नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. खरं सांगायचं तर हा जो व्हिडिओ आहे तो बनवण्यासाठी मला जरा फारच लेट झालेला आहे, पण अजूनही आपल्या हातामधून जे आहेत ते दिवस गेलेले नाही आहेत. अजूनही तुमच्या हातामध्ये 15 दिवस आहेत. या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही तुमचे सगळे डॉक्युमेंट्स जमा करून तुम्ही ह्या स्कीमसाठी जे आहे ते तुम्ही पात्र होऊ शकता. मग आता ही स्कीम कोणती आहे? मी काही महिन्यापूर्वी जेव्हा तुमची टायपिंगची परीक्षा झाली त्या परीक्षेच्या नंतर मी एक व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड केला होता की टायपिंगचे जे विद्यार्थी आहेत, जे ओपन कॅटेगरीमधले आहेत, ओके, खुल्या प्रवर्गामधील, तर त्या विद्यार्थ्यांच्यासाठी टायपिंगची एक स्कीम आहे अमृत योजनेमार्फत, ओके. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे ते टायपिंगवाल्यांना जे पास झालेले आहेत त्यांना 6500 रुपये मिळणार आहेत आणि स्टेनो जे आहे त्या स्टेनोचे जे विद्यार्थी म्हणजे लघुलेखक या विद्यार्थ्यांना सुद्धा काही पैसे मिळणार आहेत. असा तो एक व्हिडिओ होता. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही एकदा पाहून घ्या. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तसं मी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सगळं क्लिअर केलं होतं. जर तुम्ही तो जर व्हिडिओ जर पाहिला जर असेल तर पुन्हा तुम्हाला वेगळा व्हिडिओ पाहण्याची गरजच लागली नसती, ओके. तर ती साईट आहे ज्या म्हणजे फॉर्म चालू झालेले आहेत त्याचे आणि त्याच्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत आणि त्याची लास्ट डेट जी आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तसंच तुम्हाला प्रॅक्टिकली मी तुम्हाला तो फॉर्मसुद्धा दाखवणार आहे की कशा संदर्भातला तो तुम्हाला फॉर्म असणार आहे. तर पहिल्यांदा साईट जी आहे ती mahaamrut.org.in ह्या साईटवर तुम्हाला जायचे. साईटवर तुम्ही गेल्यानंतर खाली तुम्हाला स्क्रोल करून यायचे. स्क्रोल करून आल्यानंतर इथे तुम्हाला हे अमृत न्यूज वगैरे तुम्हाला भेटेल आणि त्याच्याच खाली तुम्हाला योजना म्हणून हा एक ऑप्शन आहे, त्या योजना या ऑप्शनवर तुम्हाला जायचे आणि रोजगारक्षम कौशल्य विकास हा जो टॅब आहे त्या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर वर यायचे, इथे ऑप्शन्स येतील तुम्हाला, हे स्वयंरोजगार प्रोत्साहन वगैरे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला इथे दिसतंय ना शासकीय संगणक टंकलेखक व लघुलेखन परीक्षा, ओके. हा जो टॅब आहे इथे तुम्हाला जायचे. पुढे पहा, इथे तुम्हाला काही क्वेश्चन्स आन्सर्स आहेत ते तुम्ही रीड करा, म्हणजे जर तुमचे काही प्रश्न असतील तर त्याची उत्तरं तुम्हाला भेटून जातील, ओके. पुढे पहा, ह्या टॅबवर तुम्ही क्लिक केल्यानंतर ह्या योजनेबद्दल संपूर्ण माहिती कोणालाही विचारावी लागणार नाही तुम्हाला, ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथे भेटून जाईल. शांतपणे ही साईट ओपन करा आणि सुरुवातीला हे वाचून घ्या.
फॉर्म भरायला घेण्याच्या अगोदर तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतात ते हे पहिल्यांदा तुम्ही तुमच्याकडे रेडी ठेवा आणि मग त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करा. ओके, इथे तुम्हाला योजनेचा उद्देश दिलेला आहे, अमृतचा लक्ष्य गट दिलेला आहे, त्याच्यानंतर तुम्हाला लाभार्थी पात्रता निकष दिलेला आहे. नाहीतर काय होईल, उगाचच कोणीतरी सांगितलं किंवा कोणाचा तरी व्हिडिओ वगैरे पाहिला आणि फॉर्म भरायला अर्धवट माहिती घेऊन तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करता ते, तर तसं न करता तुम्हाला पूर्ण माहिती असणं आवश्यक आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म भरायला तुम्हाला सुरुवात करायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला मी एक ओव्हरऑल पूर्ण माहिती म्हणजे तुम्ही ती वाचून घ्या, पण मी तुम्हाला एक थोडीशी माहिती देते की जेणेकरून तुम्हाला मदत होईल. पहिले जे आहे ते GCC TBC वाल्यांसाठी पैसे किती मिळणार आहेत, जे उत्तीर्ण झालेले आहेत ते. ओके, तर मग त्यांच्यासाठी किती मिळणार आहेत तुम्हाला 6500 रुपये. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला हे लघुलेखन, लघुलेखन म्हणजेच काय की स्टेनोसाठी 5300 तुम्हाला काय हे पैसे मिळणार आहेत. मग त्याच्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट्स काय जमा करावे लागणार आहेत, तर तुम्हाला आधार कार्ड, नंतर तुमच्या जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट किंवा तुमच्याकडे EWSचं सर्टिफिकेट प्रमाणपत्र असेल तरीसुद्धा चालेल. त्यानंतर 10वी किंवा 12वी झालेली तुम्हाला काय पाहिजे, मार्कशीट पाहिजे. त्याच्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच लिव्हिंग सर्टिफिकेट पाहिजे. त्यानंतर बँकेचे पासबुक पाहिजे. आता कायम लक्षात असू द्या, बँकेचे पासबुक म्हणजेच तुमचं जे अकाउंट असेल, बँक अकाउंट, ते तुमच्या आधार कार्डला लिंक असलेलं पाहिजे, नाहीतर मग तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्यानंतर तुम्हाला पासपोर्ट साईज तुम्हाला फोटो हवा आहे. ओके, व्हिडिओ पॉज करून मी जे सांगते डॉक्युमेंट्स ते तुम्ही लिहून जरी घेतले तरी तुम्हाला सुद्धा मदत होईल. त्यानंतर तुम्हाला डोमॅसिल सर्टिफिकेट हवं आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्ही जो कोर्स पूर्ण केलेला आहे की नाही, म्हणजे जसं तुम्ही 30चा केला किंवा 40चा केला, तर तुम्ही जी फीज भरलेली आहे त्याच्या पावत्या तुमच्याकडे हव्यात. ओके, हे लक्षात असू द्या. आणि त्याच्यानंतर तुमचा फोन नंबर आणि तुमचा ईमेल ID तो पण चालू. मुलांची फार सवय असते, कारण माझ्याकडे सुद्धा येणारी जी मुलं असतात ते माझ्याकडे जो नंबर देतात ते जेव्हा 2-3 महिन्यानंतर जेव्हा त्यांचं सर्टिफिकेट येतं आणि सर्टिफिकेट देण्याची जेव्हा माझ्याकडे वेळ येते तोपर्यंत त्यांचा फोन बंद झालेला असतो. तर हे आम्हा लोकांसाठी पण किचकट होऊन जातं आणि भविष्यात तुम्ही असे काही करू नका. एक असा नंबर घ्या किंवा एक असा ईमेल ID घ्या जो कायम तुमच्याकडे चालू राहील, म्हणजे तुम्ही जे कुठे फॉर्म वगैरे भरला असेल किंवा तुम्ही कुठे तो सबमिट केला असेल तर तुम्हाला तो प्रॉपर त्याची जी काही तुम्ही जे काही केलेलं असेल ते तुमच्यापर्यंत प्रॉपर माहिती पोहोचेल, नाहीतर मग ते तुम्हाला कळतच नाही सारखा सारखा नंबर बदलल्यामुळे. ओके, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्याकडे प्रॉपर असायला पाहिजे.
साईट जी आहे व्हिडिओ पॉज करून तुम्ही पाहू शकता. इथे mahaamrut.org.in ही तुमची काय आहे, साईट आहे. आणि जरी मी तुम्हाला सांगितलं जरी असेल तरीसुद्धा तुम्ही ही जी काही माहिती आहे ती मराठीमधून आहे, तुम्हाला काहीही कठीण जाणार नाही आहे, ती तुम्ही प्रॉपर वाचून घ्या. आता कायम एक लक्षात असू द्या, दुसरी गोष्ट, नुसता ऑनलाईन फॉर्म भरून चालत नाही, तर तुम्हाला हे जे काही मी डॉक्युमेंट जे तुम्हाला काही सांगितलेले आहेत ते तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून आणि मग तुम्हाला त्या जे काही अमृत चं कार्यालय आहे, म्हणजे जे काही त्यांचं ऑफिस आहे पुण्यामध्ये आहे, ते त्या कार्यालयामध्ये तुम्हाला ते स्पीड पोस्टने पाठवायचं आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटेल. नुसतं ऑनलाईन भरला आणि मग त्याच्यानंतर शांत राहिलं आणि मग नंतर त्या साईटवर सतत चेक करत राहणार मला का नाही मिळाले, तर तुम्हाला नुसतं ऑनलाईन भरून चालणार नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, दिलेली जी काही वेळ आहे त्या वेळेच्या अगोदर तुम्हाला ते सेल्फ अटेस्टेड करून फॉर्म भरताना सुद्धा ते सेल्फ अटेस्टेड करा आणि मग नंतर अपलोड करा आणि तेच सेम जे काही आहे त्याचा एक प्रॉपर बंच बनवा. तुम्ही जो ऑनलाईन फॉर्म भरणार आहात त्याची एक प्रिंट काढायची आहे आणि तुम्ही जे सबमिट केलेले जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते त्या ऑनलाईनच्या प्रिंटला तुम्हाला ते अटॅच करून तुम्हाला स्पीड पोस्टने त्या कार्यालयामध्ये पाठवायचं आहे. आता ते कार्यालय म्हणजे कोणतं कार्यालय, तर मी तुम्हाला ते दाखवून देते की जेणेकरून तुम्हाला त्याची मदत होईल. सगळं काही इथेच आहे, कुठेही इकडे तिकडे शोधायची गरज नाही आहे. आपण नॉर्मली जसं मी मगाशी होम या टॅबवर होती, तुम्हाला खाली स्क्रोल करायचे. खाली स्क्रोल केल्यानंतर त्यांच्या ऑफिसचा ॲड्रेस तुम्हाला दिलेला आहे. हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि हा जो दिसतोय ना, महाराजा सयाजीराव गायकवाड उद्योग भवन, 5वा मजला, औंध, पुणे, ह्या ॲड्रेसवर तुम्हाला स्पीड पोस्टने ते तुम्हाला पाठवायचं आहे किंवा त्यांचा ईमेल ID वगैरे पण तुम्ही घेऊ शकता. इथे तुम्हाला काही अधिकारीचा संपर्क क्रमांक वगैरे दिलेला आहे आणि तसं इथे पण तुम्हाला कस्टमर केअरचा नंबर तुम्हाला दिलेला आहे आणि त्याच्याच खाली तुम्हाला त्या स्कीमबद्दल ही माहिती आहे योजनामध्ये गेल्यानंतर. ओके, स्कीममध्ये पण जाऊ नका तुम्ही, कन्फ्युजन होईल. डायरेक्टली होम हा जो टॅब आहे तिथेच सगळं काही त्यांनी दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला शोधाशोध करायची गरज नाही. हे रोजगारक्षम कौशल्य विकास, त्याच्यानंतर ती जी आपली स्कीम आहे ती येणार शासकीय संगणक टंकलेखन व लघुलेखन परीक्षा. पुढे पहा या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचे. हे पूर्ण वाचून झाल्यानंतर हे बघा, मग SCला आहे का, STला आहे का, NTला आहे का वगैरे, हे असं सगळं कमेंटमध्ये वगैरे विचारण्यापेक्षा स्पष्ट भाषेत हा जो काही मराठीमध्ये तुम्हाला दिलेला आहे तो फॉर्म एकदा तुम्ही वाचून घ्या. त्यांच्या होम टॅबवर पण त्यांनी मोठ्या मोठ्या अक्षरामध्ये लिहिलेलं आहे की कोणत्या व्यक्तीसाठी किंवा कोणत्या स्टुडंटसाठी लाभ मिळू शकतो. ओके, त्याच्यामुळे तुम्ही ते पद्धतशीर वाचून घ्या. इथे दिसते तुम्हाला, हे डाउनलोड करून घ्या. उमेदवारांचे स्वयंघोषणापत्र आहे आणि ज्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही तो कोर्स केलेला आहे हे त्यांच्यासाठी आहे. संस्था चालकांचे स्वयंघोषणापत्र, हे दोन्ही गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. तर हे काय करायचे, तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे, त्याची प्रिंटआउट काढून घ्या.
पहिले हे सगळं फिल वगैरे करून घ्या, म्हणजे भरून घ्या आणि मग त्याच्यानंतर अर्ज करायला तुम्हाला बसायचे. जे काही डॉक्युमेंट्स मी सांगितलेले आहेत सगळे रेडी ठेवायचे आणि मग नाहीतर मग उगाचच तुमची धावाधाव होईल. अर्ज करा या टॅबवर तुम्ही क्लिक केलं की मग आता इथे लॉग इन नेम आणि पासवर्ड येतो, पण आपण अकाउंटच क्रिएट केलेलं नाही आहे, तर मग अगोदर लॉग इन नेम आणि पासवर्ड कसा तुमच्याकडे असणार आहे. मग काय करायचं आहे तुम्हाला, क्रिएट अँड अकाउंटवर तुम्हाला क्लिक करायचे आणि मग त्याच्यानंतर तुमचा आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर. आता लक्षात असू द्या, आधारला मोबाईल जो आहे तो लिंक असायला हवा आणि तो आधार क्रमांक आणि तो जो काही मोबाईल आहे तो तुमच्या बँक खात्याला लिंक असावा, हे मात्र लक्षात असू द्या. तेव्हा तुमचे जे काही प्रॉपर जी पद्धत आहे म्हणजे तुमचा जो काही फॉर्म आहे तो व्यवस्थित सबमिट होईल. इथे तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा, इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, OTP येणार, जनरेट OTPवर क्लिक करायची आणि मग त्याच्यानंतर पुढचा फॉर्म भरायला तुम्हाला काय करायचं, पहिले तर सुरुवातीला रजिस्ट्रेशनच होईल आणि मग रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पुन्हा तुम्ही मेन म्हणजे होम पेजवर येणार आपल्या आणि होम पेजवर आल्यानंतर पुन्हा तिथे तुम्ही काय करणार आहेत, अर्ज करा या टॅबवर क्लिक करून तुम्ही लॉग इन करून आणि तुम्हाला काय करायचे तो अर्ज करायचा आहे. ओके, मी बऱ्यापैकी तुमचे जे काही डाऊट्स असतील ते तुमचे क्लिअर केलेले असतील. तुम्ही लवकरात लवकर तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही जमा करा. जमा केल्यानंतर फॉर्म भरायला बसा. ओके, सोपा आहे, काही कठीण नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, आठवणीने तो जो काही जे काही तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते आपल्या अमृत जे काही आहे ऑफिस, त्यांचं कार्यालय, तिथे पाठवायला विसरू नका. तेव्हाच तुम्हाला ह्या योजनेचा काय होईल, लाभ होईल. ओके, आणि जर व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.